या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया शहरात आज 14 फूट उंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून ही मूर्ती नाशिक येथून गोंदियात आणण्यात आली होती. गोंदियातील आदित्य सावंत या तरुणानं मराठा समाजाला ही मूर्ती भेट दिली असून 5 दिवसाच्या विविध कार्यक्रमादरम्यान आज या मूर्तीची विधिवत पूजा करून ही मूर्ती स्थापित करण्यात आली. तर गोंदियात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या स्थापनेसाठी मागील 35 वर्ष ही मागणी प्रलंबित होती. याकडे कुणीही लक्ष देत नव्हतं. शेवटी गोंदिया शहरातील सावंत कुटुंबियांच्या तसेच मराठा समाजाच्या पुढाकाराने ही मूर्ती गोंदियात स्थापित करण्यात आली असून मराठा समाजाच्या वतीनं मागील 5 दिवसांपासून या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पोवाडे गोंधळ सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून माजी मंत्री परिणय फुके, मराठा समाजाचे नेते अशोक इंगळे तसेच मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असून शेकडो लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर पुष्प अर्पण करून शिवरायांना वंदन केलंय. तर ही भव्य मूर्ती 14 फूट उंच असून फायबर ऑप्टिकने बनवलेली असल्यामुळे 150 वर्ष या मूर्तीची गॅरंटी असून वजन सुद्धा कमी आहे. तसेच मूर्तीचं सौंदर्य पाहण्यासारखं असून ज्या ठिकाणी या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे त्या ठिकाणी मराठा समाजानं छत्रपती शिवाजी महाराज चौक असं नाव दिल्यानं मराठा समाजाने आनंद व्यक्त केलाय.
आराध्य शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आपण साजरी केली आणि या 2 दिवसापूर्वी शिवछत्रपती मराठा समाजातर्फे आदित्य सावंत आणि सावंत परिवार यांनी दिलेला हा 13 फूट उंचीचा अश्वारूढ पुतळा जो आहे हा आपण इथे शिवछत्रपतींच्या आपल्या जागेवर इथे त्यांना स्थापन करण्यात आला आहे. आणि आदित्य सावंतांनी ही जी भेट गोंदिया शहराला आणि मराठा समाजाला दिली आहे, आज आम्ही सर्व मिळून फक्त सावंत परिवारच नाही तर शिवछत्रपती मराठा समाज, मराठा समाजाच्या अन्य संघटना हे सगळे मिळून आम्ही त्याचा एकदम मनमुराद आस्वाद घेत आहोत. मी सावंत परिवाराचे बहुत बहुत आभार मानतो, आदित्य सावंतांचे बहुत बहुत आभार मानतो. कालचा परवाचा टप्पा जो झाला एक मोठ्या समारंभामध्ये तो साजरा झाला, शिवछत्रपती आरूढ झाले आणि काल रात्रीचा जो समारंभ होता तोही काल पूर्णत्वाने संपूर्ण झाला. हो थाटामाटामध्ये दीपक कदम, अभय सावंत, अमृत इंगळे, राजन जगताप, राजा कदम आणि अगदी आपली सगळी जी टीम आहे, या सगळ्या टीमनी बहुत मेहनतीनं हा सगळा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला. आणि परवाचं जे दिव्य होतं ते दिव्य तर खरंच पाहण्यालायक होतं, एकदम लोकांचं मन भरून यावं असं ते दिव्य होतं. आणि आजची शिवजयंती जी आज आपण इथं साजरी करत आहोत सर्व समाजाच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या सगळ्या महिला आणि पुरुष बांधवांच्या उपस्थितीनं आज हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये आज आम्ही साजरा केला. मला बहुत बहुत आनंद आहे की आपल्याही समाजातील आता कच्च्या बच्चांनीशी छोटे छोटे जे आहे या समारंभामध्ये येतात, कार्यक्रमाला सफल करतात आणि कार्यक्रमाची जी शोभा आहे ती आपल्या लोकांनी असते हे समजतात आणि आपल्या उपस्थितीनं हा कार्यक्रम सजवतात. मी त्यांचंही बहुत बहुत अभिनंदन करतो आणि सगळ्या समाजाचं. आज शिवछत्रपती आले, अमृत इंगळे आणखी राजा कदम आणि दीपक कदम मला सांगत होते की सकाळी 7 वाजेपासून सतत अशी गर्दी इथं लागली होती त्या शिवछत्रपतीच्या दर्शनाला, शाळेच्या छोट्या छोट्या मुलांपासून घेऊन तर मोठे लोक इथे येऊन छत्रपतींना हार समर्पण करत होते, त्यांच्या पायावर मस्तक. हा क्षण जो आहे आनंदाचा, हा दुसऱ्यांदा गोंदियाच्या इतिहासामध्ये कधी येणार नाही असा आजचा क्षण होता. आणि परवाचा स्थापनेचा जो क्षण होता तो क्षण मनमुराद आनंद लुटावाचा क्षण होता. मी सर्व मराठा बांधवांचे, शिवछत्रपती मराठा समाजाचे, मराठा समाजाचे जे इतर संघटना आहेत त्यांचे आणि गोंदियाच्या नागरिकांचे मी खूप खूप आभार मानतो, खूप खूप धन्यवाद करतो, खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. Thank you, thank you so much.
अखिल मराठा समाज गोंदिया जिल्हा आणि देखरेख समिती या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो.
गोंदिया जिल्ह्यातील मराठा समाज इथे या मनोहर चौकामध्ये पुतळ्याची स्थापना हो याच्याकरता प्रयत्नशील होते.
पुन्हा एकदा आजच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
मागच्या वर्षीच या पुतळ्याची पुतळा ज्यावेळेस आणत असताना जिल्हा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपण वेळ काढून आमच्या कार्यक्रमामध्ये आले.
प्रशासनाने आणि पोलीस विभागाने पुतळ्याची स्थापना करू नये अशी या सगळ्या मराठा समाजाला विनंती केली आणि त्यावेळेस मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात रोष पसरला होता आणि कुठेतरी मी सगळ्यांना समजूत घातली होती की पुढच्या वर्षी एका वर्षात आपण 19 फेब्रुवारी 2024ला आपण पुतळ्याची स्थापना करू, परवानगी आणू आणि जागा ही सरकारी जागा सुद्धा या मंडळाला हस्तांतरित करू.
निश्चित रूपाने मी समाजाच्या वतीने आपला फार फार आभारी आहे. हे गौर से गेलेले आहे महाराजांजवळ, त्यांनी जूते चप्पल नीचे उतारे, ऊपर जो दर्शन कर रहे हो जूते पहन के नहीं चलना है प्लीज. यानंतर नूतन शाळेचे विद्यार्थी एक प्रात्यक्षिक आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर याला संपवावं आणि आपल्याला विनंती आहे की
आणि आज एका वर्षात आपल्या हा पुतळ्याची स्थापना झाली, सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहे. ही जागेच्या हस्तांतरित तरी पुढच्या आठवड्यात त्या संदर्भातला आदेश सुद्धा निघून जाणार आहे.
त्यांनी याचा आनंद घ्यावा.
निश्चितच मला फार आनंद आहे की शिवछत्रपतींचे एक इतका भव्य मूर्ती माझ्या हस्ते आणि सर्व आमच्या गोंदिया जिल्ह्यातील सर्व मराठा समाजाच्या हस्ते इथे स्थापना झालेली आहे.
आदरणीय एक मिनिट इकडे.
मला फार आनंद आहे.
वन.
नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना जय शिवराय. 350वा शिवराज्याभिषेक सोहळा आहे हा आणि दुग्ध शर्करा योग म्हणायला पाहिजे, कारण की याच वर्षी गोंदियात महाराजांची स्थापना झालेली आहे. मराठा समाजात अत्यंत आनंदाची लहर आहे. प्रत्येकांचा ऊर भरून येतोय, प्रत्येकांच्या डोळ्यात अश्रू आहेत, कारण महाराजांप्रती त्यांचे ते प्रेम आहे. शिवजयंतीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि सगळ्यांचा आनंद खरंच खूप जोराचा आहे, इतकं मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
ये सोहळा देखने के लिए हम लोग बहुत सालों से प्रतीक्षारत थे और अभी जो हमारे परिवार ने जो आदित्य ने जो काम किया है उसके लिए आदित्य का सब हम सदैव हमारा परिवार पूरा ऋणी रहेगा। उसने हमारे कुल का, हमारे साथ समाज का, हमारे गोंदिया का और हमारे पूरे महाराष्ट्र का नाम उसने रोशन किया है। इसके लिए आदित्य का बहुत बहुत धन्यवाद और आज की इस शिव जयंती पर सबको ढेर सारी शुभेच्छा। जय महाराष्ट्र।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.